तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की भाजप शिवसेनेचं सरकार आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी दोन वर्ष ह्या लोकांना आपण संधी दिली पाहिजे. पंधरा वर्ष आपण सरकारमध्ये कामं केली, पंधरा वर्ष आपण कारभार केलाय. आता ही नवी लोकं आलेली आहेत, आपण लगेच त्यांची जर उणीदुणी काढायला लागलो तर जनता देखील म्हणे किंवा तुम्ही पंधरा वर्ष केलं, काहीतरी काळ त्यांना संधी द्या. दोन अडीच वर्ष झाल्यानंतर ज्यावेळेस आमच्या लक्षात आलं नव्याचे नऊ दिवस असतात, त्या पद्धतीनं त्यांनी सगळं खोटं नाटं सांगून सव्वाशे कोटी जनतेची दिशाभूल केली. आज एक देखील नरेंद्र मोदी साहेबांनी पंतप्रधान पद भूषवण्याच्या आधी ज्या ज्या घोषणा केल्या त्याच्यातली एक देखील घोषणा त्यांना पूर्णत्वाला नेता आलेली नाहीये. तीच गोष्ट देवेंद्र फडणवीस साहेबांची माझ्याच बारामतीच्या परिसरामध्ये येऊन तिथं धनगर समाजाला Maharashtra तल्या त्यांनी आश्वासन दिलं की आमचं सरकार आणा, पहिल्या कॅबिनेटला धनगर समाजाला आरक्षण देतो. आम्ही मंत्रिमंडळामध्ये असताना ठराव केला, मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण, मुस्लिमांना पाच टक्के आरक्षण आणि धनगर समाजाला जे आरक्षण द्यायचंय ते इतर समाजाला धक्का न लावता द्यायचं, परंतु ते देताना राज्य मंत्रिमंडळाला तो अधिकार नव्हता, शिफारस करायची केंद्राला आम्ही केली. परंतु नंतर केंद्रातलं सरकार मनमोहन सिंगांचं गेलं आणि देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं पहिल्या कॅबिनेटला करणार. आता देवेंद्र फडणवीस कुठे गेले तर त्या भागामध्ये त्यांच्या नावाने गाणं लावलं जातं, क्या हुआ तेरा वादा. देवेंद्र फडणवीसांचा चेहरा एवढा पडतो त्याचं उत्तर ते देऊ शकत नाही. सर्वांना भूलभुलैया, फसवणूक, गाजर दाखवण्याचं काम हे आत्ताच्या राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने केलेलं आहे.